तो चलिए शुरू करते हैं।
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत कल्याण वेस्टला. तिथे आम्हाला समजलं की दोन खूप फेमस वडापाववाले आहेत, तर त्यांचा आता मी वडापाव ट्राय करणार आहोत. फर्स्ट आम्ही गजानन वडापाव ट्राय करणार आहोत. हे टिळक चौकामध्ये आहे, कल्याण वेस्टला. तर तुम्हाला सांगतो कशी चव आहे, चला. आता मी फर्स्ट तरी समोसा ट्राय. टेक्स्चर बघा समोसाचे.
एक मिनिट.
लिंबू पण दिलेला आहे, थोडंसं आपण लिंबू पिऊया. गरम आहे एकदम. तरी असते, यासारखी तरी आहे. मिक्स समोसा छान कॉम्बिनेशन आहे. सेव पण दिलेले आहे,
स्टार्ट.
सेव पण दिलेले आहे. कॉम्बिनेशन मस्त लागतं.
आवडलं का तुला?
तिखट नाही काय, एकदम व्यवस्थित आहे, बॅलन्स करते. फक्त 25 रुपयाला आहे, तुमचं पोट भरेल एवढी क्वांटिटी खूप आहे. मस्त ट्राय येऊन गजानन वडापावचं तरी समोसा. आता आपण वडापाव म्हणजे तीन चटणी आहेत, एक शेंगदाणा चटणी आहे, एक मिरची चटणी आणि एक बेसन चटणी म्हणून आहे. वडापाव बघूया. वडे पण यांचे खूप मोठे आहेत. वडापावची किंमत पण 20 रुपये आहे. चटणी लावली, चटणी लावला. मस्त आहे वडापाव, खूपच भारी. युनिक चव आहे. ही बेसनची चटणी आहे ना, कल्ला केला, मजा आहे. नक्की ट्राय करा. सिद्धराज, कसं वाटलं तरी समोसा?
ॲक्च्युली मी फर्स्ट टाइम असं ट्राय करतोय तर्री आणि समोसा. पैसे वाटते खाऊ आपण सांग. जबरदस्त आहे.
आहे की नाही मस्त ट्राय की नाही?
म्हणजे खरंच मस्त आहे. ॲक्च्युली आम्ही वडापावसाठी आलो होतो, पण म्हटलं तर्री समोसा काहीतरी युनिक वाटलं म्हणून आम्ही म्हटलं ट्राय करू. खरंच म्हणजे जबरदस्त आहे, एकदा तरी ट्राय करू शकतो.
आता वडापाव ट्राय कर, बघ बरं कसं वाटतं.
खतरनाक. हे कोणती चटणी आहे?
बेसन चटणी आहे.
त्यांनी विषय हार्ड केला. जबरदस्त.
छान आहे ना चटणी? युनिक आहे एकदम.
चटणीच युनिक आहे, चटणी एक नंबर आहे, खतरनाक आहे. खरंच विजिट करा एकदा, तुम्हाला टेस्ट समजेल काय म्हणजे आम्ही काय म्हणायचं आहे. आम्हाला खाऊन भेटल्याशिवाय त्या भावना पोचणार नाही.
गजानन वडापाव, कल्याण वेस्ट, टिळक चौक. आम्ही आता खातो, पुढच्या स्टॉपला तर भेटू.
भेटतो आपण, कंपॅरिझन करू आपण.
हो.
1 minute later.
आपण आलेला आहे दुसरा वडापाव ट्राय करायला कल्याण वेस्टमध्ये टिळक चौकात. गजानन वडापावपासून 150 ते 200 मीटरवरती आहे, वॉकिंग 5 मिनिटावरती आहे. खिडकी वडा हा 55 वर्ष जुना वडा आहे. तर आपण आता ट्राय करूया. चला. तर खिडकी वडा आलेला आहे, आपण आता ट्राय करून बघूया. ह्यांनी एकच चटणी दिलेली आहे, शेंगा चटणी आणि वडा पाव, बाकी काही नाही, एकच चटणी आहे. आणि ह्या वड्याची पण किंमत वडापावची ट्राय करू. थोडा तिखट आहे, क्रंची नाही आहे, मऊ आहे एकदम. बटाट्याची भाजीचा चांगला स्वाद येतो आणि यांची जी चटणी आहे ती थोडीशी तिखट आहे, त्यामुळे ब्लेंड छान छान भाजी वड्यावर छान आहे.
हा ना,
वेगळी आहे की नाही चव गजानन वडा आणि ह्यात किती कंपॅरिझन आहे?
कंपॅरिझन नाही करू शकत मला वाटतं.
त्या कम्पेअर होत नाहीत दोन,
ते कंपॅरिझन नाही करू शकत, कारण त्यांची चटणी किंवा त्यांची टेस्ट वेगळी आहे. हा मऊ आणि सॉफ्ट आहे, सॉफ्ट क्रंची नाही, त्यांचा क्रंची पण होता आणि त्या चटणीमध्ये पण फ्लेवर्स चांगले होते.
क्रंची नाही आहे.
तर हा पण ट्राय करू शकतो. ठीक आहे,
हा पण मस्त आहे, पण आमचं रिकमेंडेशन गजानन वडाच असेल. त्याचा गजानन वडापाव बेस्ट लागला आम्हाला.
मी तरी माझं तरी
हा पण असं खराब नाही आहे, पण हा पण छान आहे, ह्याची पण चव वेगळी आहे. गजानन वडापाव दोघांमध्ये तर आतापर्यंत तरी विनरच आहे, पण प्राईसमध्ये पण सेम आहे.
प्राईजमध्ये नाही फरक. म्हणजे चटणी वगैरे जास्त आहे, असं नाही की प्राईस वगैरे जास्त आहे, तेच आहे. त्यामुळे म्हणजे 200 मीटरच्या अंतरामध्ये तर तेच खाऊ शकतो, कधी पण तुमची इच्छा होते.
पण आम्ही रिकमेंड करू गजानन वडापाव.